ती बसताच संग्रामने गाडी स्टार्ट केली. तिचे डोके पुढे आदळले. तिने पटकन सीटबेल्ट लावला. संग्रामला तिच्या इतक्या दिवसांच्या वागण्यातून समजलं होतं की ती त्याच्यामुळे नाखुश आहे. त्याला त्याच्या वागण्याचा पश्चाताप वाटत होता, म्हणून तो तिला घ्यायला आला होता. तिला बाहेर जेवायला घेऊन जाण्याचा त्याचा प्लॅन होता. पण त्याने पाहिले की ती गाडीत बसली तेव्हा दूरवर उभा असलेला सुहास तिच्याकडे बघत होता. त्याला वाटले की ती रोज सुहासबरोबर येत असेल. आज त्याला बघून तो दूरच उभा राहिला. त्याने इतके दिवस मोठ्या कष्टाने ज्या रागाला शांत ठेवले होते तो आता सुहासला पाहून भडकला. तो गाडी वेगाने चालवत निघाला आणि एका निर्जन ठिकाणी अचानक थांबला आणि रागाने म्हणाला, गेट आउट. सलोनीने आश्चर्याने बाहेर बाहेर पाहिलं. तिला काहीतरी विचारायचं होतं, पण त्याच्या गुरगुरणाऱ्या आवाजाने ती घाबरली आणि त्याचवेळी दरवाजा उघडून खाली उतरली. संग्रामने गाडीचा वेग वाढवला, मागे वळून निघून गेला. सलोनी काही वेळ तिथेच बसून रडली. तिने रस्त्यावर दूरवर पाहिले, पण कोणीच येत जात नव्हते. ती रडत होती. हात जोडून देवाला प्रार्थना करू लागली की देवा, माझ्या आयुष्यात कधी सुखाचा वर्षाव होईल? किती दिवस मला असंच रडवत राहणार आहे? ती रडत होती. कुठल्या वाटेने जायचे याचा खूप विचार केला. तिला रस्ताही माहीत नव्हता. तिला दोन्ही रस्ते एकसारखेच वाटत होते. ती घराबाहेर पडली की नेहमी गाडीत जायची. रस्त्याकडे तिने कधी लक्षच दिले नाही. देवाने तिचे ऐकणे तर दूरच, उलट त्या क्षणी पाऊस सुरू झाला. ती धावत जाऊन झाडाखाली आली. ती तिच्या नशिबाला दोष देत होती. माहीत नाही तिने असे कोणते पाप केले आहे की हे सर्व तिच्यासोबत होत आहे. बराच वेळ उभे राहिल्यावर पाऊस थांबणार नाही असे तिला वाटले. संग्राम ज्या दिशेने गेला आहे त्या दिशेने जावे, कदाचित तो तिला दिसेल या आशेने रस्त्याने चालायला सुरुवात केली. आता ती काही अंतरावर गेली असतानाच एक कार तिच्या जवळ येऊन थांबली. ती संग्रामची गाडी नसल्याचे पाहून ती न थांबता पुढे निघाली. कार चालकाने गाडी तिच्या समोर उभी केली. ती वळली आणि पळू लागली. तेवढ्यात कुणीतरी तिला हाक मारली, सलोनी. ओळखीचा आवाज ऐकून ती थांबली. तिने मागे वळून पाहिलं तर सुहास हातात छत्री घेऊन तिच्या दिशेने येत होता. तिला अश्रू अनावर झाले. सुहासने छत्री तिच्या अंगावर धरताच ती त्या क्षणी बेशुद्ध झाली. सुहासने पटकन तिला उचलून गाडीत बसवले. त्याने तिच्या तोंडावर थाप मारून तिला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती उठली नाही. त्याने पटकन तिला जवळच्या रुग्णालयात नेले. इकडे संग्राम अर्ध्यावर पाऊस आल्यावर इकडे संग्राम अर्ध्यावर आल्यावर पाऊस सुरू झाला. त्याने गाडी थांबवली आणि ती ओली होईल असा विचार करू लागला. मग तो विचार करतो की नाही, तिला अद्दल घडली पाहिजे. मला फसवशील, माझ्याशिवाय तिच्यावर कोणी प्रेम करू शकत नाही. इथे सगळे सौंदर्याचे वेडे आहेत. तो सुहासही तिच्या सौंदर्यामुळे तिच्या मागे लागला आहे. पण या पागलला काहीच समजत नाही. काही वेळ तो असाच विचार करत राहिला. मग त्याने गाडी वळवली आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बघत हळूहळू पुढे जाऊ लागला. मात्र ती कुठेच सापडली नाही. तो त्या ठिकाणी पोहोचला तेव्हा तिथेही ती नव्हती. त्याने खाली उतरून तिचा शोध घेतला, मात्र ती त्याला न सापडल्याने तो गाडीसह पुढे गेला. नंतर मागे येतानाही तो शोधत राहिला, पण ती कुठेच सापडली नाही. त्याने तिला कॉल करण्यासाठी त्याचा फोन काढला तेव्हा त्याला आठवले की काही दिवसांपूर्वी त्याने तिचा फोन तोडला होता. तिच्याकडे फोनही नाही. मग सी सी टी व्ही तपासण्याचा विचार केला, पण या निर्जन रस्त्यावर सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले नव्हते. कसे काय शोधणार? ती स्वतः घरी येईल या विचाराने तो निराश होऊन घरी आला. घरी आला तेव्हा आठ वाजले होते. सर्वजण लिव्हिंग रूममध्ये बसले होते. सलोनी आली आहे का? त्याने सर्वांकडे पाहून विचारले. तिला आणायला तर तू गेला होता. आम्हाला वाटलं तुम्ही बाहेर कुठेतरी खायला प्यायला गेला असेल, म्हणून आम्ही फोन केला नाही. पण ती कुठे आहे? पप्पांनी विचारले. मला काय माहीत, असं म्हणत तो वरच्या मजल्यावर गेला. आत्या आणि वहिनींच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आत्या म्हणाल्या, तो तिला घ्यायला गेला नाही तर ती त्याला फोन करून सांगू शकली असती. ड्रायव्हर जाऊन तिला घेऊन आला असता किंवा ती टॅक्सीने आली असती. पण तिला कोणाचीच काळजी नाही. एवढी रात्र झाली आहे, माहीत नाही कुठे असेल. संग्राम त्याच्या खोलीत इकडे तिकडे फिरत होता. ती कुठे गेली असेल? त्याने आत्याचे बोलणे ऐकले होते आणि विचार करू लागला, ठीक आहे, जर तिच्याकडे फोन नाही तर ती दुसऱ्याचा फोन घेऊन फोन करू शकते. मग त्याच्या मनात वाईट वाईट विचार येऊ लागले. कदाचित तिने कोणाला तरी फोन मागितला असेल आणि तो तिला गाडीत घेऊन गेला असेल. ती वेडी आहे, तिला लोकांबद्दल माहिती नाही. कदाचित कोणीतरी तिला घरी सोडवतो सांगून सोबत घेऊन गेला असावा. त्याने टेबलावर जोरात ठोसा मारला. मी असे का केले? का मी का रागाने वेडा होतो? आता जर तो मुलगा तिच्याकडे बघत होता तर काय झालं? ती त्याच्याकडे बघत नव्हती. तिने माझे एवढे सुंदर पेंटिंग काढले, मला समोर न बसवता. याचा अर्थ मी तिच्या हृदयात आहे. आता ती आली तर मी तिला खूप प्रेम देईन. मी तिला रडू देणार नाही. Private clinic. Suhas सलोनीला जवळच्या क्लिनिकमध्ये घेऊन आला. डॉक्टर पटकन तिला चेक करू लागले. त्यांनी पाहिले की तिचा बीपी खूप कमी झाला आहे. त्यांनी तिला ड्रीप लावली आणि नर्सला सांगून तिचे कपडे बदलले. डॉक्टर बाहेर येताच सुहास सुहासने विचारले, तिला काय झाले आहे? तिचा बीपी खूप कमी झाला आहे. तुम्हाला माहीत नाही का? याआधीही असे झाले आहे का? ती पुन्हा बेशुद्ध झाली तर तुम्ही तिला चॉकलेट खायला देऊ शकता. तुम्ही घरी असाल तर कॉफी द्या. उपाशी राहू देऊ नका. भरपूर पाणी द्या, डॉक्टरांनी सांगितले. होय, मी तिचा क्लासमेट आहे. मला हे सर्व माहीत नाही, पण आता मी तिला समजावून सांगेन. डॉक्टर, ती शुद्धीत कधी येईल? सुहासने विचारले. काही सांगता येत नाही. बीपी सुरळीत झाला की काहीतरी सांगता येईल. अजून एक गोष्ट म्हणजे ती खूप घाबरलेली दिसते. जणू काही तिला कशाचा तरी धक्काच बसला आहे.
काही झाले आहे का? डॉक्टरांनी विचारले. हो, कदाचित, पण मला काहीच माहीत नाहीये. सुहास विचार करत होता. तिचं तिच्या नवऱ्याशी भांडण झालं असेल. त्याने तिला तिथल्या सुनसान रस्त्यावर उतरून दिले. मी तिचा पाठलाग केला नसता आणि तिचा नवरा एकटाच परतताना पाहिला नसता आणि तिला वाचवायला गेलो नसतो तर तर तिचे काय झाले असते? संग्राम, तू हे बरोबर केले नाहीस. तिचं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तू तिच्याशी असं वागतोस. उलट तू किती कदर केली पाहिजे. तो बाहेर बेंचवर बसून ती शुद्धीवर येण्याची वाट पाहत होता. इकडे संग्रामची अवस्था वाईट झाली होती. रात्रीचे नऊ वाजले होते आणि ती अजून आली नाही होती. सोमादादांनी दार ठोठवले. कोण आहे? संग्रामने ओरडत विचारले. सर, मीच आहे. रात्रीचे जेवण तयार झाले आहे. मोठे सर बोलवत आहेत, सोमादादा म्हणाले. मी जेवण करून आलोय. तुम्ही लोक जेवा, मी बाहेर जातोय, असं म्हणत संग्राम घराबाहेर पडला. गाडीत बसताच त्याने मास्क काढले आणि आता तो हँडसम संग्राम झाला होता. रात्रभर तो त्याच रस्त्यावर भटकत राहिला. त्यानंतर तो शहरातील रुग्णालयातही गेला. त्याने प्रत्येक बेड तपासला, पण ती कुठेच सापडली नाही. तुम्ही कोणाला शोधत आहात? एका नर्सने त्याला प्रत्येक मुलीकडे पाहत असताना पाहिले आणि विचारले. हो, एक मुलगी आहे, वीस एकवीस वर्षांची. ती इथे आली आहे का? ती पावसात भिजली होती. रुग्णांमध्ये तिचा शोध घेताना संग्राम म्हणाला. हो, तासाभरापूर्वी वीस वर्षांची एक मुलगी आली होती. तिने वेणी घातली होती. हो. संग्रामचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. ती तर आधीच मरण पावली होती. तिला शवागारात ठेवलं आहे. तुमच्या ओळखीची असेल तर पहा, नर्स म्हणाली. मग तिने सफाई कामगाराला त्याला शवागारात घेऊन जायला सांगितले. संग्रामला यावेळी पायाखालची जमीन सरकल्यासारखे वाटले. त्याला चक्कर आल्यासारखे वाटले. तो भिंतीला धरून उभा राहिला. चला सर, कर्मचारी बोलला. संग्राम त्याच्यासोबत गेला, पण हा मृतदेह सलोनीचा नसावा अशी तो मनात प्रार्थना करत होता. कसा तरी तो मृतदेहाजवळ पोहोचला. मृतदेहाचे शरीर अगदी सलोनीसारखे होते. त्याचे हातपाय थरथरू लागले. श्वास घेता येत नाही असे वाटले. कर्मचाऱ्याने मुलीच्या चेहऱ्यावरून चादर काढताच त्याच्या हृदयाचे ठोके बंद झाले. पण नीट निरखून पाहिल्यावर तो म्हणाला, नाही, ही ती नाही. असे म्हणत तो उलट्या पावलांनी तिथून पळाला. त्याने खाली येऊन मोकळा श्वास घेतला. तो मनात म्हणाला, सलोनी, तू कुठेही असो, बस ये, फक्त यावेळी ये. मी तुला काहीच बोलणार नाही. मी तुला काहीही विचारणार नाही. फक्त एकदा ये, प्लीज. त्याने सगळ्या देवांकडे प्रार्थना केली. ती जिथे कुठे असेल तिथे ठीक असावी.
दुसऱ्या दिवशी दुपारी सलोनीला शुद्ध आली, पण डॉक्टरांनी अजून एक रात्र तिथेच थांबण्याचा सल्ला दिला. सुहासने तिच्यासाठी ज्यूस आणला आणि जेवणही आणले, पण ती वेड्यासारखी बाहेर पाहत होती. मी इथे कधीपासून आहे? काल रात्रीपासून. तू मला रस्त्यावर भेटल्यावर बेशुद्ध पडली होतीस, म्हणून तुला इथे घेऊन आलो. काय? माझा नवरा मला शोधत असेल, त्याला काळजी वाटत असेल, असं म्हणत ती उठली आणि बाहेर जाऊ लागली. सुहासने तिचा हात धरून तिला थांबवले. कोणत्या नवऱ्याबद्दल बोलतेस? तोच ना ज्याने तुला मुसळधार पावसात एका निर्जन रस्त्यावर एकटे सोडले? मी आलो नसतो तर तुझे काय झाले असते याचा कधी विचार केला आहेस का? तू बेशुद्ध होऊन तिथेच मेली असती किंवा वासनेने भुकेलेल्यांनी कोणी तुला उचलून घेऊन गेले असते. अशा माणसाला तू नवरा म्हणतेस का? असा नवरा असण्यापेक्षा विधवा असलेले चांगले. फटाक. सुहास अजून काही बोलणार त्याआधी सलोनीने त्याच्या तोंडावर दोन्ही बाजूंनी चापट मारली आणि म्हणाली, तो माझा नवरा आहे, तो माझ्याशी काहीही करू शकतो. तू कोण आहेस आमच्यात बोलणारा? मागे हट, मला पुन्हा हात लावू नकोस, असं म्हणत तिने त्याचा हात मागे ढकलला आणि बाहेर निघून गेली. डॉक्टर आणि नर्स सगळ्यांनी तिला थांबवले, पण ती थांबली नाही. मग सुहास तिचे औषध घेऊन तिच्यासोबत गेला. माझ्या मागे येऊ नकोस, ती सुहासकडून तिची बॅग ओढत म्हणाली. सॉरी सलोनी, माझ्याकडून चूक झाली. मी पुन्हा असं काही बोलणार नाही. असं जाऊ नकोस, तुझी प्रकृती ठीक नाहीये. मला पत्ता दे, मी तुला त्यांच्याकडे सोडतो, सुहास म्हणाला. थोडा वेळ उभं राहिल्यावर ती रडायला लागली. सुहास तिच्याजवळ आला. आता का रडतेस? काय झालं? मी सॉरी म्हणालो. प्लीज गप्प बस, मला ॲड्रेस माहीत नाही, ती रडत म्हणाली. ऐक, गुगलवरून आपल्याला तुझ्या नवऱ्याच्या ऑफिसचा पत्ता मिळू शकतो. तो यावेळी तिथे असेल. तिथे जाऊया का? सुहासने मुद्दाम विचारले म्हणजे ती नकार देईल. चल, सलोनी वेळ न घालवता म्हणाली. अजिबात वेळ वाया न घालवता सुहासने तिला संग्राम फॅब्रिक्सच्या ऑफिसमध्ये नेले. सलोनीने कारच्या खिडकीतून बाहेर पाहिलं तर एक खूप मोठी बिल्डिंग दिसली. चला, आपण पोहोचलो, सुहास बोलला. सलोनी खाली उतरून निघाली. तिच्यासोबत सुहास पण निघाला, पण ती म्हणाली, thank you Suhas, आता मी स्वतः पुढे जाईन. तुझी मदत माझ्या नेहमी लक्षात राहील, असे म्हणत ती पुढे सरकली. सुहास तिच्याकडे बघत उभा राहिला. ती आत आल्यावर तिला रिसेप्शनवर थांबवले. येस मॅडम, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? मला संग्राम मेहता यांना भेटायचे आहे. मॅडम, तुम्ही त्यांच्याकडून वेळ घेतला आहे होता का? नाही. प्लीज त्यांना सांगा की सलोनी आली आहे. प्लीज एकदा सांगा. रिसेप्शनिस्टला तिची दया आली आणि तिने ओमला फोन केला. हॅलो सर, एक मुलगी आली आहे. ती म्हणते तिला सरांना भेटायचे आहे. तिचे नाव सलोनी आहे. काय? एक काम एक काम कर, व्हिडिओ कॉल कर आणि त्या मुलीचा फोटो काढून पाठव.
संग्रामचा मूड खूप खराब होता. तो कोणाचेच ऐकत नव्हता. त्याच्याजवळ जायचे धाडस कोणी करत नव्हते. तेवढ्यात फोनवरच्या मेसेजवर सलोनीचा फोटो आला. त्या क्षणी तो तिला घेण्यासाठी खाली उतरला आणि तो तिला घेऊन संग्रामच्या ऑफिसच्या दिशेने निघाला. त्याने दार ठोठावले. कोण आहे? आतून रागाने भरलेला आवाज आला. ओमने दार उघडले आणि सलोनीला आत जायला सांगितले. सलोनी शांतपणे आत गेली. संग्रामने तोंडाला मास्क आणि डोळ्यांवर काळा चष्मा लावला होता. त्याला वाटले की ओम आहे. तुला सांगितले होते की ती सापडली नाही तर तोंड दाखवू नको. मी आहे सलोनी, सलोनी दबक्या आवाजात म्हणाली. तिने पाहिले संग्रामने कालचेच कपडे घातलेले आहेत आणि त्याचे केसही विखुरलेले आहेत. तिने एकदा त्याकडे पाहिले आणि मान झुकवली, ज्याप्रमाणे चूक झालेला मुलगा आपल्या वडिलांना घाबरतो. संग्रामने तिच्याकडे बघितल्यावर तो तिच्याकडे धावत आला. तिची बॅग घेऊन खाली ठेवली, तिला सोफ्यावर बसवले आणि तिला फिरवून फिरवून वरपासून खालपर्यंत पाहू लागला. तू ठीक आहेस ना? हा जी, मला थोडा ताप आला होता, मी आता बरी आहे, सलोनी म्हणाली. संग्रामने तिला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, I am sorry, मला माफ कर. मला नाही माहीत मला काय होतंय, माझ्याकडून चूक झाली, असे पुन्हा होणार नाही. तो मला तिथे संग्राम तिच्या तोंडावर हात ठेवत म्हणाला, तू कुठे होतीस हे मला जाणून नाही घ्यायचे. तू आली ते पुरेसे आहे. तू काही खाल्ले आहे का? त्याने लगेचच ओमला फोन केला, दोघांसाठी जेवण आण. संग्रामने काही न ऐकता सांगितले आणि फोन ठेवला. ओमने हात वर केले आणि देवाचे आभार मानले आणि धन्यवाद म्हणाला की तुम्ही मॅडमला पटकन पाठवले, नाहीतर याने माझा जीव घेतला असता. तो पटकन जेवणासाठी फोन करू लागला. तुला काही वेदना होत नाहीत ना? नाही, मी रात्रभर क्लिनिकमध्ये होते, मला घराचा पत्ता माहीत नव्हता म्हणून मी इथे आले. ती रडत होती, काही अंशी कालमुळे आणि काही भीतीने. संग्रामने तिचं तोंड साफ केलं आणि म्हणाला, रडू नकोस, सगळं ठीक आहे. तू इथे आलीस एवढंच पुरे. ओमने जेवण आणले. दोघांनी जेवण केले आणि संग्राम तिला हाताने खाऊ घालत होता. इतकं प्रेम पाहून सलोनी आनंदाने रडत होती. जेवल्यावर तो म्हणाला, तू बस, मी कपडे बदलून परत येतो. तो पटकन कपडे बदलून परत आला. मग तिला घेऊन निघाला आणि तिची बॅग स्वतः उचलली. निघताना तो ओमला म्हणाला, मी बाहेर जात आहे. तो तिला त्याच कपड्यांच्या दुकानात घेऊन गेला जिथे हर्ष तिला घेऊन आला होता. त्याने सलोनीसाठी अनेक कपडे काढले आणि तिला एक ड्रेस घालण्यास सांगितले. बाकीचे त्याने पॅक करून घेतले. त्यानंतर त्याने तिला नवीन बॅगही दिली. तिला सर्व नवीन पुस्तकही दिली. जर घरात कुणी काही विचारलं तर सांग की तू माझ्यासोबत होतीस, आपण रात्रभर बाहेर राहिलो आणि फिरलो. तसे मी स्वतःच उत्तर देईल, तुला जास्त काही सांगायची गरज नाही. तो गाडीत बसताच तिला म्हणाला.
घरी आल्यावर सलोनीने सगळ्यांना नमस्कार केला आणि कोणी काही विचारायच्या आधीच संग्राम तिला वरच्या मजल्यावर घेऊन निघाला. काल कुठे होतीस तू? हे काय आहे आत्या? ती माझ्यासोबत होती. तिचा फोन आल्यावरच मी इथून निघालो होतो. मी तिला कॉलेजमधून घेऊन फिरायला गेलो होतो. ती माझ्यासोबत जाऊ शकत नाही का? संग्राम आत्यांना म्हणाला. अरे नाही बेटा, मी खूप खुश आहे. निदान आता तरी तू तिला आपली बायको मानतोस. ती अजून काही बोलायच्या आधी संग्रामने तिला वरच्या मजल्यावर नेलं. त्या दिवसानंतर संग्राम तिच्याबरोबर चांगला वागू लागला. तो तिला कॉलेजला सोडायलाही जायचा आणि परत आणायचाही. सलोनीही न घाबरता सगळं त्याला शेअर करू लागली. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला येणारा नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.